आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
हर घर तिरंगा अंतर्गत विविध उपक्रम देशभर राबवले जात आहेत. स्वातंत्र्य दिनादिवशी अनेक विद्यार्थी, पालक आपल्या मुलांना व स्वतःला खिशाला लावण्यासाठी तिरंग्याचे बिल्ले विकत आणतात. जिल्हा परिषदेच्या रामनगर, मालगाव, तालुका मिरज येथील शाळेत स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने स्वनिर्मितीचा आनंद विद्यार्थ्यांना अनुभवता आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी कागदापासून तिरंग्याचे सुंदर खिशाला लावायचे बिल्ले स्वतः बनवले. विद्यार्थ्यांना या निमित्ताने स्वदेशीचे महत्त्व शिक्षकांनी कृतीयुक्त शिक्षणातून समजावले. एकीकडे दुकानातील बिल्ला घ्यावा म्हणून आई वडिलांकडे हट्ट करून रडणारी मुले, तर दुसरीकडे स्वतः तयार केलेला बिल्ला हातात घेऊन भारत मातेचा जयघोष करणारी मुले रडायचे नाही, स्वतः बनवायचे व स्वनिर्मितीतील आनंद मिळवायचा असं सांगत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक अमोल शिंदे व सहशिक्षिका आशा तांबट मॅडम यांनी हा उपक्रम राबवला.